दरम्यान अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमुळे देशभरात शोककळा पसरलेली आहे. एअर इंडियाच्या बोईंग ड्रीमलायनर विमानाचा अपघात झाल्यानं तब्बल दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. या विमान दुर्घटनेत महाराष्ट्रातील दहा जणांचा मृत्यू झालाय, तर अजूनही वीस जण बेपत्ता आहेत. या बेपत्ता नागरिकांचा शोध घेतला जातोय. अहमदाबाद विमान अपघाताची आता दहा थरारक दृश्य आपण पाहूयात. कशा प्रकारे हा अपघात झाला आणि त्यानंतर नेमकं काय घडलं ते दृश्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. ही ती दृश्य आहेत ज्यावेळी विमानानं टेक ऑफ केलं त्यावेळचं हे पहिलं दृश्य. अवघ्या काही सेकंदात हे विमान खाली कोसळलं. ज्या इमारतीमध्ये जाऊन हे विमान धडकलं त्याची ही दृश्य. आणि त्यानंतर धुराचे मोठे लोळ उठले. संपूर्ण परिसरात धुराचे लोळ उठलेले पाहायला मिळाले आणि मोठ्या प्रमाणात आग लागली. आणि त्यानंतर बचाव कार्य लगेचच सुरू करण्यात आलं. दोनशे बेचाळीस प्रवासी या विमानातून प्रवास करत होते, मात्र त्यामधील दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झालेला आहे. तर हे विमान ज्या इमारतीला धडकलं ती इमारत निवासी डॉक्टरांची इमारत होती. त्यामध्ये काही शिकाऊ डॉक्टर किंवा निवासी डॉक्टर भोजनासाठी आले होते आणि या इमारतीला हे विमान धडकलं. कशा प्रकारे ही संपूर्ण इमारत किंवा संपूर्ण परिसर तो बेचिराख झालेला आहे हे या दृश्यांमधून पाहायला मिळतंय.